आरवी, काय करायचं आहे? फिरायला जायचं आहे तुला? कुठं जायचं फिरायला? कुठं जायचं फिरायला तुला सांग आरवी. कुठं जायचं फिरायला सांग, जाऊया आपण. बघा मित्रांनो, एन्व्हायरमेंट कसं झालेलं आहे पावसामुळं. तरी आता आरवीला फिरायला जायचं आहे, आम्ही चाललेलो आहे फिरायला. आरवी झोपायचं नाही आता, आता जायचं नाही आपल्याला. आता झोपायला आली का तू? आरवी तुला काय काय घ्यायचं सांग बघू. पॅन्ट घ्यायची, शर्ट घ्यायची, काय काय घ्यायचं सांग लवकर. आरवी हळूहळू. काय आरवी, कोणता पाहिजे तुला? घे. ते घ्यायचं तुला? काय घ्यायचं बाया? काय घ्यायचं तुला? शूज घ्यायचं तुला?